jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी News 24 Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. मध्य प्रदेशातील उमरठी येथून गावठी कट्टा घेऊन पुण्याच्या दिशेने जात असलेल्या दोघा सराईत गुंडांना कोतवाली पोलिसांनी अहिल्यानगर शहरात सापळा रचून मोठ्या शिफारसीने अटक केलाय. आरोपी पुण्यातील सराईत गुन्हेगार असून त्यांच्याकडून चार पिस्तूल व चौतीस जिवंत काडतूस जप्त करण्यात आली आहेत, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली. एसटी गाळात तर प्रवासी चिखलात अशी पारनेर तालुक्यातील सुपा बस स्थानकाची अवस्था झाली आहे. स्मार्ट बस स्थानकाच्या प्रतीक्षेत प्रवासी असुविधा सहन करीत असून तातडीने नवीन बस स्थानकाचं काम सुरू करण्याची मागणी प्रवासी व ग्रामस्थांनी केली आहे. सुपा येथे नगर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील मोठ्या लोकसंख्येचे गाव असून परिसरातील दहा ते पंधरा गावातील प्रवासी असून प्रवासी एसटीने प्रवास करण्यासाठी सुपा बस स्थानकावर येतात. सुप्यात मोठी औद्योगिक वसाहत असल्याने कामगार, कर्मचारी, व्यावसायिक यांनाही येथे यावं लागतं. सुपा पारनेर नगर पुणे संभाजीनगर शिरूर येथे शिक्षणासाठी जाणारे विद्यार्थी सुप्यात येतात. जुन्या भांडणाचा राग मनात धरून एकाला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन आरोपींना खर्डा पोलिसांनी अटक केला. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की आठ जुलै रोजी सायंकाळी लोणी येथे शिवाजी तुकाराम पवार व त्यांचे दोन मित्र भाऊसाहेब बलभीम परकड व भगवत वैजनाथ लंगडे असे तिघे आनंदवाडी गावाच्या शिवारात गेले होते. त्यावेळी जुन्या भांडणाच्या रागावरून भाऊसाहेब परकड व भागवत लंगडे यांनी मित्र शिवाजी पवार यास बळजबरीने दारू पाजून जबर मारहाण केली. पवार यांना नातेवाईकांनी रुग्णालयात दाखल केलं. शिवाजी पवार यांच्या फिर्यादीवरून खर्डा पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. कोपरगाव शहरात दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मागील भांडणाच्या कारणावरून गोळीबाराची घटना घडली. या घटनेतील आरोपी नजीम इस्लाउद्दीन शेख यांच्यावर शिर्डीच्या उपविभागीय दंडाधिकारी यांनी हद्दपारीची कारवाई केली आहे. दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जुन्या भांडणाच्या कारणावरून दोन गटांनी एकमेकांवर गोळीबार केला होता. याच घटनेतील तन्वीर रंगरेज यास दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हद्दपार केलाय. तसेच अमर बाळू भोसले याच्यावर एम पी डी ए अंतर्गत कारवाई केली होती. नजीम इस्लाउद्दीन शेख याच्या विरुद्ध हद्दपारीचा प्रस्ताव सादर केला होता. यात शिर्डी पोलीस उपविभागीय दंडाधिकारी यांनी तीस जून रोजी एक वर्षाकरिता नगर जिल्हा निफाड, सिन्नर, येवला, वैजापूर या तालुक्यातील एका वर्षासाठी हद्दपार केला.
गुंतवणुकीवर जादा व्याज देण्याचे आमिष दाखवून चौतीस लाख सोळा हजार रुपयांची फसवणूक झाली. ही घटना राशीन शिवारात घडली. या प्रकरणी पिता पुत्राविरोधात कर्जत पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. नितीन नामदेव काळे यांना आरोपी जयेश पांडुरंग कांगुडे व त्यांचे वडील पांडुरंग लहानू कांगुडे यांनी राशीन शिवारात भेट घेऊन संगमत करून वीस लाख रुपयांवर सोळा महिन्यामध्ये चौदा लाख रुपये परतावा देऊ असं आमिष दाखवलं. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नगर मनमाड महामार्गाचे अहिल्यानगर ते सावळी विहीर पर्यंत काम नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळाव्यापूर्वी पूर्ण करण्याचा निर्णय जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीत गुरुवारी घेण्यात आला. याचबरोबर शेवगाव बाह्यवळण रस्त्याचं काम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळाच्या नियंत्रणाखाली करण्याचेही निश्चित करण्यात आलंय. कुंभमेळाव्याच्या पार्श्वभूमीवर नगर मनमाड महामार्गावरील सावळी विहीर ते अहिल्यानगर रस्त्याचं काम निर्धारित वेळेत पूर्ण करा. मार्गाचे महत्त्व लक्षात घेऊन कामामध्ये कोणतीही तडजोड न करता दर्जेदार कामास प्राधान्य द्या, अशा सूचना जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या. नेवासा तालुक्यातील लोहगाव येथील वांजोळी चौक येथे गोवंशीय जातीची जनावरे घेऊन जाणारा टेम्पो पकडलाय. याबाबत पोलिसांनी सूत्रांकडून समजलेल्या माहितीनुसार टेम्पो क्रमांक एम एस सोळा सी डी चाळीस अठ्याहत्तर टेम्पोमध्ये गीर जातीची शिंगी नसलेली दहा हजार रुपये किमतीची एक गाय व काळ्या काळ्या पांढऱ्या रंगाची जर्शी गाय वरील किमतीची गोवंशीय जनावरे यांना आखडून दोरखंडाने निर्दयपणे बांधून त्यांच्या चारा पाण्याची कोणतीही सोय न करता त्यांना टेम्पोमधून वाहतूक करताना मिळून आले. आगडगाव येथे शेतात रस्त्याच्या मोजणीसाठी गेलेल्या कुटुंबावर लोखंडी गज, रॉड, कोयता आणि दगडाने हल्ला करून जखमी केल्याप्रकरणी नगर तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. फिर्यादी महेश सोपान गायकवाड यांनी चार जणांविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. आगडगाव येथील त्यांच्या शेतात तहसीलदार रस्त्याची मोजणी करत होते. त्यावेळी महेश यांनी त्यांचे आई वडील शेतात असताना आरोपी नानाभाऊ गायकवाड, महादेव गायकवाड, प्रशांत गायकवाड आणि कृष्णा गायकवाड यांनी हातात लोखंडी गज, रॉड, कोयता आणि दगड घेऊन हल्ला केला.
म्हणून संजय गायकवाडांवर कारवाई होणार नाही असं म्हणत आमदार रोहित पवार यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. मुंबईतील आमदार निवासातील कर्मचाऱ्याला मारहाण प्रकरणातील आमदार संजय गायकवाड यांच्यावर कारवाई होईल का असा प्रश्न पत्रकारांनी विचारला असता आमदार रोहित पवार यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. तसेच आमदार संजय गायकवाड यांच्यावर कारवाई होणार नसल्याचं कारण सांगितलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे सांगतोय, तुम्ही मात्र news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.